लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता निधी वितरण सुरू झाले, पण ऑक्टोबरचा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी सरकारने केवायसीचा नियम लावला आहे. आता ज्या बहिणींनी ई केवायसी केली आहे किंवा ज्या बहिणींची केवायसी करायची राहिली आहे, अशा सर्व बहिणींना हा नवा नियम लागू होणार. आता केवायसी केली जरी असेल किंवा केली नसेल तरीही ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही. पाच मिनिटापूर्वी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत ई केवायसीच्या कडक नियमाविषयी माहिती दिली आहे. जवळपास एक कोटीहून अधिक महिलांनी ई केवायसी केली असून दीड कोटी महिलांची ई केवायसी करणं बाकी राहिलेलं आहे. पण त्यातच ई केवायसीच्या संदर्भात सरकारने नवा कडक नियम लागू केला आहे, ज्यामुळे पन्नास लाख लाडक्या बहिणीची नावे लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेली आहे. या पन्नास लाख बहिणी अशा होत्या की ज्यांनी ई केवायसी यशस्वीपणे पूर्ण केली होती, पण त्यांनी ई केवायसी मध्ये ही चूक केल्यामुळे त्यांचा लाभ आता संपूर्णपणे बंद होणार. या महिलांना आता इथून पुढे एकही रुपया मिळणार नाही. ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी चारशे दहा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे, ज्याचा जी आर आलेला आहे, ज्याचे पैसे वितरण देखील आता सुरू झाले आहे. पहिल्या बारा जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. पैसे आता थोड्याच वेळात जमा होणार, पण ई केवायसीचा नियम आल्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणीला हे पैसे जमा होणार नाही. आता ज्या बहिणींनी ई केवायसी केली आहे, ई केवायसी करताना ही जर चूक केली असेल तर त्यांना ऑक्टोबरचा तर मिळणारच नाही, पण इथून पुढचे सगळे पैसे आता बंद होणार आहे. यासोबतच ज्या बहिणींची ई केवायसी करायची राहिलेली आहे त्यांच्यासाठी देखील सरकारने एक नवीन सूचना जारी केली आहे. आता ऑक्टोबरचा हप्ता मिळवण्यासाठी ई केवायसीचा हा नियम पाळणं अत्यंत ला महत्त्वाचा असणार आहे. पहा, बऱ्याचशा बहिणींनी ई केवायसी केली होती, त्यांना वाटलं आता आपल्याला ई केवायसी येणार आहे, त्या आता अगदी शांत बसल्या होत्या. पण लक्षात घ्या, ज्यांनी जरी ई केवायसी केली असेल किंवा ज्यांची करायची राहिली असेल तर त्यांना सरकारने ही अर्जंट सूचना दिलेली आहे. तुमची ई केवायसी झालेली असू द्या किंवा नाही झालेली असू द्या, ही जर सूचना तुम्ही पाळली नाही, ही सूचना जर तुम्ही काटेकोरपणे पाळली नाही, हा जर नियम पाळला नाही तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता तर मिळणारच नाही, पण पुढचे कोणतेच लाभ आता मिळणार नाही. कारण की सरकारने ऑक्टोबरपासून म्हणजेच आता नोव्हेंबर महिन्यापासून दोन महत्त्वाचे नियम लागू केले, ज्यातला एक नियम हा केवायसीच्या संदर्भातला आहे तर दुसरा नियम हा बँक खात्याच्या संदर्भातला आहे. सप्टेंबरपर्यंत सगळ्या बहिणींना पैसे दिले जात होते, सगळ्या बहिणींना सरसकट लाभ मिळत होता, सगळ्या बहिणींच्या सगळ्या बँक खात्यामध्ये पैसे येत होते. पण इथून पुढे केवायसीचा नवा नियम आलाय, त्यासोबत बँकेचा एक कडक नियम लागू झाला. आता आठ अशा बँका सरकारनं सांगितले आहे की ज्यामध्ये कुठल्याही लाडक्या बहिणींना पैसे येणार नाही, ज्यामुळे सत्तर ते ऐंशी लाख महिलांचे खाते आता बंद होणार आहे. सत्तर ते ऐंशी लाख महिला अशा आहेत की ज्यांना ऑक्टोबरच्या हप्त्याचे पैसे आता मिळणार नाही. त्यातल्या पन्नास लाख लाडक्या बहिणी काल अचानक अपात्र झाल्या आहेत. त्यामुळे जर तुम्ही जरी ही सूचना पाळली नाही, हा नियम जर लक्षात घेतला नाही तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता तर मिळणारच नाही, पण इथून पुढे तुमचे सगळे हप्ते बंद होऊ शकतात.
सगळ्यात महत्त्वाची सूचना आली आहे, ज्या महिलांनी पोस्टात खातं उघडलं होतं, ज्या महिलांनी स्टेट बँकेत खातं उघडलं होतं, त्यांच्यासाठी तर एक अतिशय महत्त्वाची सूचना देखील आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी दोन दिवसाचा अवधी दिलेला आहे. दोन दिवसात ज्या बहिणी हे कामं क्लिअर करतील, ही सूचना पाळतील, या सूचनेनुसार केवायसीतली चूक सुधरवतील, त्यांनाच आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल, अन्यथा तुमचा लाभ आता बंद होणार. ही माहिती स्वतः राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. पहा, जरी तुम्ही ई केवायसी केली असेल, तुम्हाला वाटत असेल आपण ई केवायसी केली म्हणजे आता आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही, किंवा ज्यांची ई केवायसी राहिली आहे, मध्ये एक अफवा पसरली होती की ई केवायसी केली नाही तरी ऑक्टोबरचा हप्ता मिळणार, पण लक्षात घ्या, सरकारने एक नव्हे तर दोन कडक नियम यासाठी लागू केले आहे. आता महिलांची एक जरी चूक झाली तरी त्या ठिकाणी त्या महिला बाहेर जाणार आहे. काल पन्नास लाख महिला बाहेर गेल्यात. आता पहिल्या टप्प्यात पन्नास लाख महिला खात्यातून त्या ठिकाणी उडवण्यात आले आहे. पुढचा नंबर तुमचा देखील लागू शकतो, त्यामुळे तुम्ही या चुका करू नका असं सरकारने सांगितलं आहे. आता व्हिडिओच्या माध्यमातून त्यामुळे आपण पाहणार आहोत की केवायसीचा नेमकं नवा कोणता नियम आलाय, ज्या महिलांनी केवायसी केली आहे त्यांची नेमकं काय चूक झाली आहे, तसेच बँक खात्याचा नेमकं काय प्रॉब्लेम झाला, कोणत्या अशा आठ बँकेचे खाते आहे की जिथे अजिबात पैशाचं वितरण होणार नाहीये, तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात येण्यासाठी नेमकं कोणतं काम करायचं, दोन दिवसाचा अवधी दिलेला आहे, तेवढ्या टायमात तुम्ही नेमकं काय करायचं की जेणेकरून ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला येणार आहे. पहा, जर तुमचा लाभ तुम्हाला कायमस्वरूपी सुरू ठेवायचा असेल, तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळवायचा असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहत राहा. पहा, ई केवायसीची प्रक्रिया सरकारनं सुरू करण्यात आली होती. पहा, महिनाभरापूर्वी ई केवायसी करा असं सरकारकडून वारंवार सांगण्यात आलं होतं, पण ई केवायसी न करता दिवाळी आल्यामुळे सरकारनं सप्टेंबरचा हप्ता ई केवायसी न करता दिला. आता राहिला प्रश्न ऑक्टोबरचा. आता बऱ्याचशा महिलांना वाटत होतं की ई केवायसी न करता आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता येईल, पण सरकारने दोन दिवसापूर्वी जी आर आणला. जी आरमध्ये चारशे दहा कोटीचा निधी मंजूर केला, पण ई केवायसीची जी तारीख आहे तर ती पुढे घेतलेली नाहीये. ई केवायसीची तारीख जशी आहे तशीच ठेवलेली आहे. मग आता ज्यांनी ज्यांनी ई केवायसी केली, सरकारी आकडेवारीनुसार एक कोटी दहा लाख महिलांनी आतापर्यंत ई केवायसी पूर्ण केली आहे असं समजलं आहे. पण या एक कोटी दहा लाख महिला ज्या आहेत त्या आता शांत बसल्या असतील, त्यांना वाटत असेल की आता लाभ आपोआप येईल. पण लक्षात घ्या, तुम्ही जरी ई केवायसी केली पण ई केवायसीमध्ये जर तुम्ही ही चूक केली असेल तर ही चुकीमुळे तुमचा लाभ आता कायमस्वरूपी बंद होणार. पहा, सरकारनं वेळोवेळी सांगितलं होतं की ई केवायसी करण्यामागचा उद्देश काय आहे किंवा सरकारनं ई केवायसी करायला काय लावली की खऱ्या पात्र महिला कोण, खऱ्या गरजू महिला कोण हे ओळखण्यासाठी, हे शोधण्यासाठी ई केवायसीची नवीन प्रक्रिया सरकारनं आणली होती. आणि लाडक्या बहिणींनी अगदी गडबडीमध्ये जाऊन, गर्दीत जाऊन ई केवायसी केली, पण त्यांच्या लक्षात आलं नाही त्या एक चूक करत आहे आणि त्यांनी ती चूक करून पा त्या ठिकाणी ई केवायसी केली आहे आणि त्या चुकीमुळे काल पन्नास लाख बहिणांच्या या चुका सापडल्या आणि त्यांना अपात्र करण्यात आले आहे. आता पहा, खरा आता फायदा कोणाला होणार, ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे, ई के वाय सी ज्यांची राहिलेली आहे त्यांनी ही चूक न करता जर ई के वाय सी केली तर कदाचित त्यांचे पुढचे पैसे चालू राह राहू शकतात किंवा ज्यांनी आधी ई के वाय सी केलेली आहे पण त्यांनी ही चूक जर केली नसेल तर त्यांचे पैसे सुरू राहणार. पहा, दोन महत्त्वाचे नियम आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याच्या निधी वितरण आता कोणत्याही क्षणी सुरुवात होणार आहे. मेसेजेस देखील यायला लागलेले आहे. तुम्हाला मेसेज जर आला नसेल तर तुम्ही लक्षात घ्या, कारण की तुमचा हा प्रॉब्लेम झालेला असेल, ई के वाय सीच्या बाबतीत तुमची अडचण असणार आहे, म्हणूनच तुम्हाला पैसे येत नाही. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची. पाहता ई के वाय सी सुरू आहे, सरकारनं काय सांगितलंय स्पष्टपणे. आता ई के वाय सी करत असताना काय चुका झाल्या याच्याविषयी आपण महत्त्वाची हे घेऊयात. का पन्नास लाख बहिणी ई के वाय सीच्या चुकामुळे बाहेर गेल्यात, हा पहिला मुद्दा समजून घेऊयात. त्यानंतर ज्यांनी ई के वाय सी केली नाही किंवा ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीये त्याच्यामुळे त्यांना ई के वाय सी करताना अडचण येत आहे, तर मग त्यांनी नेमकं काय करायचं आहे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वात शेवटी कोणत्या आठ बँकांचे खाते रद्द केले आहे सगळं सविस्तर सांगणार आहे. पहा, तुम्हाला जर ऑक्टोबरचे पैसे मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे. पहा, आता ई के वाय सी सुरू आहे. सरकारने तीन महत्त्वाच्या सूचना यासाठी दिल्या. पहिली सूचना ज्यांनी ई के वाय सी केली आहे त्यांच्यासाठी. आता पहा, ई के वाय सी केल्यानंतर देखील लाभ आता बंद होणार. कोणत्या महिलांचा लाभ ई के वाय सी केल्यानंतर बंद होणार? तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ई के वाय सी ही जी प्रक्रिया होती ही सरकारने पात्र बहिणी कोणत्या आणि अपात्र बहिणी कोणत्या, म्हणजे खऱ्या गरजू महिला कोणत्या, खऱ्या कोणत्या महिला नियमात बसतात याच्यासाठी त्यांनी ती प्रक्रिया केली होती. आता पहा, गडबडीत जाऊन जसा लाडके बहीण योजनेचा फॉर्म सुरू झाला तर महिलांनी अगदी गर्दीत जाऊन, अ, त्या ठिकाणी फॉर्म भरला होता. अगदी त्याच पद्धतीने ई के वाय सी देखील महिलांनी केली. त्यांनी लक्षात घेतलं नाही की या ई के वाय सीमुळे आपले पैसे बंद होऊ शकतात. मग पैसे कोणाचे बंद होणार? सगळ्या महिलांचे बंद होणार का? तर नाही. पहा, ज्या अपात्र बहिणी आहेत म्हणजे पहा त्या स्वतः सरकारी नोकरीमध्ये आहेत आणि त्यांनी जाऊन ई के वाय सी केली, त्यांचा लाभ शंभर टक्के बंद होणार. ज्या अशा बहिणी आहेत ज्या स्वतः सरकारी नोकरदार नाहीये पण त्यांचा पती किंवा सासरे कोणतरी सरकारी नोकरदार आहे, त्यांचाही लाभ आता बंद होणार. तिसरी गोष्ट, अशा महिला की ज्या, अ, त्या ठिकाणी, अ, आ, या आहेत म्हणजे त्यांचे पती किंवा वडील कोणी सरकारी नोकरीत नाही, खाजगी नोकरीमध्ये आहे, पण त्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे. आता काय पूर्वी काय होतं, सरकारने सांगितलं होतं की घरामध्ये चारचाकी वाहन नसावं, ही सर्वात पहिली अट सरकारनं दिली होती. पण बऱ्याचशा महिलांनी काय झालं की व्हेरिफिकेशन पूर्वी तशा पद्धतीनं झालं नव्हतं, पण आता एक प्रकारे व्हेरिफिकेशन करण्यासाठी पतीचा किंवा वडिलांचा आधार कार्ड नंबर मागितलेला आहे. मग आता हा आधार कार्ड नंबर टाकून तुम्ही जर ई के वाय सी केली असेल तर सरकारला आत्तापर्यंत समजलेलं आहे की तुमच्या पतीचे किंवा वडिलाच्या नावावर काय काय संपत्ती आहे, चारचाकी वाहन आहे का, त्यांचं उत्पन्न कितीच्या पुढे गेलेलं आहे. तर अशा महिलांनी काय आलंय, ई के वाय सी केली खरी, पण ते आता सरकारला सगळं समजलेलं आहे आणि समजल्यामुळे आता त्या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता सोडा, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे इथून पुढचे कुठले हप्ते येणार नाही. म्हणजे ई के वाय सी केल्यानंतर त्यांचा लाभ बंद होणार. आता हा कोणाचा बंद होणार होता? अपात्र बहिणीचा, म्हणजे ज्या कुठल्या ना कुठल्या कारणाने अपात्र होत्या, नियमबाह्य लाभ घेत होत्या, म्हणून त्यांचा लाभ हा बंद होणार आहे. आता ज्या पात्र आहेत त्यांनी घाबरू नका, पण पात्र असणाऱ्या बहिणीला दुसरा एक प्रॉब्लेम होता की त्यांचे पती किंवा वडील हयात नाहीये, किंवा अशी काही महिला आहेत की ज्या विधवा आहेत, घटस्फोटित आहे किंवा पतीपासून लांब राहत आहेत किंवा ज्या वि-, अविवाहित आहे पण त्यांचे वडील हयात नाही, तर मग अशांनी काय करायचं, त्यांनी काय केले, चूक केली आहे. त्यांनी काय केलं, गडबडीमध्ये त्यांच्या नातेवाईकांचा आधार नंबर दिलेला आहे, म्हणजे चुलत्याचा नंबर दिला, किंवा दुसऱ्या को आईचा नंबर दिला, आधार नंबर, तर असं ज्यांनी केलं आहे तर त्याही महिलांचे आता या चुकामुळे त्यांचाही लाभ आता बंद होऊ शकतो. पहा, सरकारने स्पष्टपणे सांगितलंय, एकदा का ई के वाय सी केली की त्याच्यामध्ये पुन्हा बदल करता येणार नाही, त्याच्यामध्ये एडिट करता येणार नाही. कारण की सरकारला माहिती आहे, एडिट करायला चान्स दिला म्हणजे तुम्ही बरोबर त्या त्या नियमानुसार पुन्हा एकदा तशा पद्धतीनं बनावटपणे एडिट करू शकता. हे जी सरकारला जाणीव आहे, त्यामुळे त्यांनी ही प्रक्रिया फक्त एकदाच त्या ठिकाणी करायला सांगितली, पुन्हा पुन्हा त्यामध्ये बदल करता येणार नाही आणि ज्यामुळे तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे ज्या ज्या महिलांनी पतीच्या ऐवजी, वडिलांच्या ऐवजी दुसऱ्या नातेवाईकांचे आधार नंबर टाकले आहेत त्यांचा देखील आता प्रॉब्लेम होणार आहे, ते देखील चुकीत सापडणार. आता ज्या महिला अजूनही थांबल्या आहेत, पहा, ज्या महिला अजूनही थांबल्या आहेत की पती वडील हयात नसल्यामुळे काय करावं समजत नाहीये आणि म्हणून थांबलेले आहेत, तर त्या महिलांचा खरा फायदा होणार. कारण की या ज्या चुका आधी सांगितल्या आहेत तर या चुका टाळून त्या ई के वाय सी करणार आहे. तर लाख सगळ्यात महत्त्वाची चूक याच्यात तुम्ही करू नका की पती किंवा वडील जर हयात नसतील तर दुसऱ्या कोणाचा जो आहे तो नंबर टाकू नका, आधार नंबर. सुरुवातीला काय करा, तुम्ही पहिली स्टेप क्लिअर करा, म्हणजे तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून तुमचा स्वतःची जी माहिती आहे ती हे करा, जेणेकरून तुमची पहिली स्टेप कंप्लीट होईल. आणि दुसऱ्या स्टेपला तुम्ही थांबा, जिथे पतीचा किंवा वडिलाचा आधार कार्ड विचारताय तिथे थांबून घ्या. कारण की सरकार नक्कीच आता यावर काहीतरी सोल्युशन देणार आहे, कुठला तरी याच्यावर काहीतरी मार्ग काढणार आहे. आणि कारण की बऱ्याचशा महिलांचा हा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी थांबायचं आहे, गडबड करू नका. कारण की बऱ्याचशा महिलांनी गडबड केली आणि त्या गडबडीमुळे त्यांचा हप्ता आता बंद होणार. तुम्ही सध्या ई के वाय सी जरी केली नाही तर तुम्हाला हप्ता येणार आहे, त्यामुळे गडबड करू नका. साधारणपणे एक अठरा दिवसाची तारीख, अजून सतरा अठरा दिवस बाकी आहे, त्या अठरा दिवसामध्ये तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचं आहे. कदाचित ही तारीख देखील वाढणार आहे, कारण येणाऱ्या काळात ज्या जिल्हा परिषद असतील किंवा नगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समिती याच्या निवडणुका आलेल्या आहेत, तर या निवडणुकामुळे आचारसंहिता लागणार आहे आणि ज्यामुळे त्याची तारीख आहे तर ती पुढे होऊ शकते. त्यामुळे काळजी करू नका, थोडंसं थांबा, सरकारकडून काय माहिती येते त्याची थोडीशी वाट पहा. एकदा माहिती आली की माहिती आल्यानंतर त्यानुसार कार्यवाही करा, असा सल्ला त्या ठिकाणी देण्यात आला. आता तुमची ई के वाय सी झालेली आहे का, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.